आजपासनं पितृपक्ष सुरू होत आहे. 15 दिवस पितृपक्षात आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कुठे लावायचा, कसा लावायचा हे मी तुम्हाला सांगते. पण आधी आपण बघू की दिवा आपल्याला का लावायचा आहे. तर कारण आपल्याला पितृदोष लागू नये. आपल्या पित्रां 3 पिढींचा पितृदोष असतो, तुम्हाला माहिती आहे. प्रत्येक पिढीची सेवा करणं आपल्याला जमत नाही. तर पित्र आपल्या दाराशी येत असतात. हे 15 दिवस पित्र बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करत आहोत, आपण त्यांच्यासाठी कुठली सेवा करत आहोत. पितृदोष खरंच खूप वाईट असतो. एकदा पितृदोष लागला तर मग तुम्ही आता जे आपले जे प्रॉब्लेम्स असतात घरातले, की पैसा टिकत नाही, मुलांचं शिक्षण थांबलं आहे, अशा बऱ्याच अडचणी येतात, माणूस चौकून अडकलेला असतो. तर हे पितृदोषाचंच लक्षण असतं. पितरांची सेवा नक्की करा. ह्या 15 दिवसात पितरांची सेवा करून पितरांना तृप्त नक्की करा, कारण त्यांचे आपल्यावर खूप ऋण असतात, त्यांनी आपल्यासाठी खूप कष्ट केलेले असतात. तर त्यांचं फळ आपण ते असताना तर आपण त्यांची सेवा करायचीच आहे, पण 3 पिढीची सेवा आपल्याला करणं शक्य नाही, म्हणून आपल्याला ही सेवा आता करायची आहे. तर काय करायचं आहे, फक्त एक दिवा लावायचा आहे आपल्याला दक्षिणेला तोंड करून. तुमच्या घराची दक्षिण दिशेला, दक्षिण भिंतीला थोडी तरी जागा असेल, घराच्या बाहेर थोडासा कोपरा असेल एखादा, तिथे तुम्हाला दक्षिणेलाच तोंड करायचं आहे. बघा, दिव्याचं तोंडही दक्षिणेला आणि तुमचं तोंडही दक्षिणेलाच झालं पाहिजे. आणि तो दिवा दक्षिणेला पण तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना त्याच्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर काही हरकत नाही, तुमच्या घरातलं कुठलंही तेल तुम्ही घ्या आणि त्या तेलामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि पितरांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पितृअष्टक म्हणायचं आहे. पितृअष्टक खूप साधं आणि सोपं आहे. जयाच्या कृपेने कुळी जन्म झाला, पुढे वारसा सदा वाढविला, अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, हीच कृपा सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार माझा साष्टांग त्यांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्निवरुण वायू आदी देवतांना, सदा सहाय्य देवोनी उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना, मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडीने बनवून नाना, सदा तृप्ती होवो जोडीकरांना, नमस्कार माझा त्या पूर्वजांना.
मनोभावे पूजिनी तिला यवान्ने, विप्रास देऊनी दक्षिणा त्वरेने, आशिष द्यावो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी करांना, गोड मानुनी घ्यावे सेवा प्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. आता पितृपंधरवाड्यात रोज रोजच खरं तर हे पठण तुम्ही करावं, काही कठीण नाही आहे. तुम्ही बघितले पितृअष्टक फार सोपं आहे, तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही पितृस्तुती स्तोत्र म्हणू शकता. ते जर तुम्हाला कठीण जात असेल तर तुम्ही पितृअष्टक रोज म्हणा. आता तुम्ही बघितलं आहे, खूप सोपं आहे. दक्षिणेला एक दिवा आपल्या पितरांसाठी, दिव्यामध्ये कुठलंही तेल घातलं तरी चालेल, पण त्याच्यामध्ये थोडेसे तीळ घालायला विसरू नका. दिव्याला हळदी कुंकू लावून त्याचं पूजन करा. दिव्याच्या खाली तांदळाचं आसन नक्की द्या, म्हणजे थोडंसं तांदूळ ठेवून त्यावर तो दिवा प्रज्वलित करा. दक्षिणेलाच तोंड असलं पाहिजे दिव्याचं आणि तुमचं. आणि पितरांना मनापासून प्रार्थना करा. पितृअष्टकही जरी म्हणता येत नसेल तर काहीही हरकत नाही, त्यांना मनापासनं त्यांची क्षमा मागा. माझ्याकडनं काही चुकलं तर मला माफ करा, मी तुमची ही सेवा करत आहे, ही तुम्ही गोड मानून घ्या, असं तुम्हाला पितरांना म्हणायचं आहे. त्याचनंतर मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, रोज तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. पाण्यामध्ये तीळ टाकून ओम घृणी सूर्याय नमः असं म्हणत तुम्हाला पितरांच्या नावे सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजे तर्पण, म्हणजे त्याला तर्पण विधी असं पण म्हणतात. तर हे तुम्हाला करायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य झालंच ना तर तुम्ही आणखी एक सेवा करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा दक्षिणेला तोंड करून. पितरांसाठी ही सेवाही खूप चांगली आहे. आता मी जे जे काय तुम्हाला एक दिवा लावायला सांगितलं आहे, आपल्या पितृदोष निवारणासाठी साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. या 15 दिवसात पितरांची सेवा, एक वेळेस देवाची सेवा कमी झाली तरी चालेल, पण पितरांची सेवा तुम्हाला या 15 दिवसात भरपूर करायची आहे. खूप चांगला अनुभव येईल.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की ही सेवा म्हणजे महिला, पुरुष, त्यानंतर मुलं मुली करू शकतात, पण महिलांसाठी खास सांगेन, मासिक पाळीचे 4 दिवस तुम्हाला कडकडून पाळायचे आहेत. त्या दिवसांमध्ये तुम्ही दिवा लावू शकत नाही, ही सेवा करू शकत नाही. त्या दिवसांमध्ये जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला जास्त दोष लागू शकतो. त्यामुळे महिलांनी 4 दिवस पाळणं गरजेचं आहे मासिक पाळीचे.